तू काय
मी काहीच नाही बोलले, तू काय बोलतोस?
बोललं सगळे ट्रान्सफर कर लिंकवर झाले. आता मला पण जायचं.
कोण कसली कसला फरक काय बोलते? हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे शुक्रवार, तारीख आहे बारा आणि मार्केटमधून आली आहे मी, भाजी मार्केटमधून. भाज्या काय काय आणल्यात तर नेहमीप्रमाणे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे की मी काय काय भाज्या घेऊन आले. आज खूप भाज्या महाग आहेत, खूप म्हणजे खूप. ज्या भाज्या म्हणजे जवळजवळ पाच पाच दहा दहा रुपयांनी वाढलेल्या आहेत. म्हणजे जर वीस रुपये पाव असेल तर तीस रुपये पाव आज भाजी आहे. कारण आहे ना, संक्रांत आली आहे आणि माहिती नाही का सणामुळे की कशामुळे पण खूप भाज्या वाढल्यात. मटार एवढी स्वस्त झालेली, चाळीस रुपये पन्नास रुपये किलो मिळत होती, ती आज पाव आहे चाळीस रुपये पाव, पस्तीस रुपये पाव अशी मटार आहे आज. तर खूप भाज्यांचा रेट आज वाढलेला आहे. त्यातल्या त्यात मी भाज्या आणल्यात कारण ना किती झाले, दोन तीन दिवस झाले मी मार्केटमध्ये गेले नव्हते, भाजी मार्केटमध्ये, त्याच्यामुळे भाजी आणली नव्हती. तर आज गेलेलीच, तर मग आता परत परत जायला कंटाळा येतो, म्हणून मग सगळ्या भाज्या आजच आणल्या. तर भाज्या मी तुमच्यासोबत नंतर शेअर करते. आता आहे ना मी जेवण बनवते. जेवणामध्ये बनवते ज्वारीची भाकरी. आज खरं तर पातळ पालकची भाजी बनवायची होती मला, खूप छान लागते, पण ना आता खूप उशीर पण झाला आहे, आठ वाजून गेलेत आणि मग आता ती भाजी कधी निवडणार, कधी ती ब्लांच करायला लागते, मग परत शेंगदाणे उकडायला लागतात, बरंच काय काय असतं, त्याच्यामुळे आता ते करत नाही. कोबीची भाजी करते सिंपल. दुपारी मी बनवलेली अंडा बिर्याणी. अंडा बिर्याणीचा शॉर्ट व्हिडिओमध्ये रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन, की कदाचित करीनच बहुतेक, शॉर्ट व्हिडिओ टाकेन. आणि ती आहे बिर्याणी आहे, त्याच्यामुळे आता मी काय बनवणार नाही, फक्त भाकरी आणि भाजी एवढंच बनवणार आहे. तर कोबीची भाजी जी आहे सिंपल टाकली तर मटार टाकेन थोडीशी, नाहीतर मग सिंपलच भाजी करेन. तर चला सुरुवात करते. भाकरीच्या पिठामध्ये मी पाणी टाकून ठेवलं आहे, गरम पाणी, आणि तवा पण ठेवला गॅसवरती. तर चलो, तर भाजी घेतली मी कोबीची सिंपल. मगाशी तुम्हाला सांगितलं कोबीची भाजी करणार आहे. आणि याच्यामध्ये तर मी आता काय डाळ वगैरे टाकलेली नाही आहे भिजत, पण बघू जर वाटाणे म्हणजे आपलं मटार, मटारचे दाणे आता फ्रेश मटार येते तर ती टाकीन. ज जर मला वाटलं तर, अजून पण डिसाईड नाही केलेलं काय टाकीन पण नाही पण टाकणार, तर बघूया. तर कोबीची भाजी आणि बस आज सिंपल जेवण आहे, जास्त काय नाही आहे तामझाम. खूप दिवस झाले व्हिडिओ येत नाही आहेत, म्हणून मी व्हिडिओ शूट करते. आणि ना शूटिंगलाच सध्या कधी कधी सकाळची एवढी गडबड असते ना, घाई असते, तर जमतच नाही, मी विसरून पण जाते की काय केलं. आणि विशेष असं काय खास असं रेसिपी दाखवण्यासारखी नसते, त्याच्यामुळे मग शूट करायचं पण राहून जातं. तिळगुळ वगैरे बनवलं आहे तर त्याची रेसिपी तर येईलच. रेसिपी म्हणजे ते शॉर्ट व्हिडिओ मी टाकतच असते, जर काय विशेष केलं तर ॲटलिस्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये तरी ते टाकते. तर ते संक्रांतीचं पूजा वगैरे सगळी दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, येईल तो व्हिडिओ लगेचच याच्यानंतर. हाच व्हिडिओ खूप उशिरा येतो आहे, बारा तारखेचा व्हिडिओ आहे आणि आज आहे अठरा तारीख आणि अठरा तारखेला हा मे बी अठरा तारखेला म्हणजे आज मी रेकॉर्डिंगला बसली आहे आणि रेकॉर्डिंग एडिटिंग करायलाच मला वेळ मध्ये मध्ये ना जमतच नाही करायला, त्याच्यामुळे राहून जातं. कधी कधी शूट केलेलं असतं पण मग रेकॉर्डिंगसाठी कधी आवाज येत असतात बाहेरचे, तर कोणत्या.
तर चला भाज्या काय काय आणल्यात ना तर त्या दाखवते मी सगळ्यात अगोदर. तर भाज्यांचा रेट नाही सांगत, भाज्या दाखवते सगळ्या जेव जेवढ्या आणल्यात ना तर तेवढ्या, जास्त काय आणल्या नाही, एक दोन तीन दिवस पुरतील ना एवढ्या आणल्या. तर चला सुरुवात करूया. मी सगळ्या पिशव्या ना पहिल्यांदा बाहेर काढून ठेवते म्हणजे पटापट दाखवता येतील. जेवण पण व्हायचं आहे कारण पण मला भाज्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, तर म्हणून मी सगळ्यात अगोदर तर भाज्या करते आणि काही वापरायचेत पण, म्हणून मी पहिल्यांदा दाखवते. कोबीची भाजी तर मी चिरून ठेवली, कोबी आणलेली आणि अर्धी केली आहे, अर्धी मी कट करून इकडे ठेवली आहे भाजी आणि एवढी ठेवली आहे शिल्लक कारण एवढी लागणार नाही, जास्त होती म्हणून. मुलं तर खात नाही कोबीची भाजी, अंडा बिर्याणी आहे ना दुपारची तर तीच खातील, त्याच्यामुळे ती आणली. चला मी दाखवते पटकन. इथे ना पावटा आणलाय बघा, जे मिक्स भाजी बनवायची आहे ना भो भोगीसाठी, त्यासाठी फ्लावर आहे, टोमॅटो आणलेत अर्धा किलो. टोमॅटो ऑलरेडी माझ्याकडे फ्रीजमध्ये आहेत, ते एक किलो तरी असतील, तर हे अर्धा किलो आणले मी, आणून ठेवले कारण ना लागतात टोमॅटोचं सतत काय काय लागतं करायला म्हणून. ग्रेव्ही वगैरे बनवते मी नॉन याच्यासाठी, रेस्टॉरंट स्टाईल भाज्यांसाठी. ही पालकची जुडी आणली एक, आणि याच्यामध्ये लिंबू आहे, त्याच्यानंतर कांद्याची पात आहे, मिरची आहे आणि इथे ना कोथिंबीर आहे, कोथिंबीरची पण जुडी आहे. म्हणजे ह्या सगळ्या जुड्याच घेऊन येते मी एकदम, कोथिंबीरची वगैरे, म्हणजे ना निवडून ठेवायला बरं पडतं. आणि जास्ती असेल ना घरामध्ये तर चटणी वगैरे सतत लागते म्हणून. त्याच्यानंतर ना इथे भेंडी भेंडी आहेत आणि शिमला मिरची आहे याच्यामध्ये, पाव किलो भेंडी पाव किलो शिमला मिरची असं आणलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला भोगीच्या भाजीसाठी लागणारं इथे आणलीत मी वांगी, अर्धा पाव वांगी आणलीत, मिक्स भाजीसाठी जास्त लागणार नाही आहे. आणि हे घेवडा, त्याच्यानंतर इथे आहे हरभरा जो ओला असतो तो तो हरभरा आणि
गाजर आहे, गाजर सतत सलाडमध्ये वगैरे लागतं म्हणून गाजर मी भरपूर आणलं आहे, अर्धा किलो आहे जवळजवळ. तर अर्धा किलो हे गाजर, गाजरचं गुलाबी गाजर पण आहे चांगलं मार्केटला, पण हे आवडतं जास्ती खाण्यासाठी असं सलाडमध्ये, म्हणून हेच आणलं. त्याच्यानंतर काकडी आणली आहे भरपूर, एक किलो काकडी आहे ही, आणि काकडी खूप छान आहे मस्त एकदम. तर काकडी आणली, तर अशी आणली आहे सगळी भाजी. भाजीचा पसारा बघा, हा पसारा भाजी एकदा फ्रीजमध्ये ठेवली ना की खूप पसारा आवरल्यासारखं वाटतं, म्हणून मी भाजी ठेवते सगळ्यात अगोदर फ्रीजमध्ये. सध्या तर आत्ता तर निवडत नाही आहे, जी पालेभाज्या आहेत ना त्या मी उद्या सकाळी निवडेन, आता खूप उशीर पण होईल आणि उद्या सकाळी मग सगळंच मी व्यवस्थित निवडून आणि ठेवेन. आता सगळ्या फक्त पिशव्या जशाच्या तशा बांधून ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये, आणि उद्या बघेन, उद्या वेळ असेल ना तेव्हा मग उद्या मी करून घेईन. उद्या जायचं आहे खरं तर मुंबईला, बघूया जर गेले तर ते पण शूट करेन जमलं तर.
तर चला आज ना मी छान रेसिपी दोन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही तर कोबीची भाजी मी ह्या व्हिडिओमध्ये, पुढच्या रेसिपी मी छान छान शेअर करणार आहे. ही आत्ता जे कढईमध्ये तेल आहे ते कोबीच्या भाजीसाठी आहे आणि भाजीच देते फोडणीला. तर लसूण टाकलं, जिरं, राई आणि कढीपत्ता नऊ आहे माझ्याकडे पण मी विसरले, मे बी टाकायचा आज. आणि मिरची टाकली, हिरवी मिरची, मीठ घातलं आहे आणि टाकते आता कोबीची भाजी जी आपण चिरून आणि धुवून वगैरे ठेवून दिली मी बाजूला, तर ती टाकते. हळद टाकते अगोदर आणि मग नंतर भाजी पण टाकून घेते. तर भाजी शिजायला ठेवते. भाकरी तर माझ्या झाल्यात करून, तुम्हाला पीठ पण तिकडे दिसत असेल सांडलेलं. तर भाकरी वगैरे करून झाल्यात, ज्वारीच्या भाकरी केलेल्या. भाजी टाकते आणि बस आता बाकी इतर भाज्यांची जी तुम्हाला तर सांगितल्याच आहेत. आणि ह्या भाज्या आज व्हिडिओ मी करायला घेतल्या रेकॉर्डिंग, भाज्या संपून झाल्यात कधीच आणि आज मला परत मार्केटमध्ये जायचं आहे भाजीसाठी. तर सॉरी, ते भाकरी ना झाल्या नव्हत्या, पीठ काढलं होतं मी आणि पी पिठामध्ये ना गरम पाणी करून ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते तिकडे पीठ रेकॉर्डिंगला उशीर केलेला असला ना की व्हिडिओ काय आपण शूट केला आहे तो कधी कधी लक्षात नाही येत आणि त्याच्यामुळे मी बघून बघूनच रेकॉर्डिंग पण करते. तर चला इथे ज्वारीच्या मस्तपैकी एकदम खरपूस अशा छानशा भाकरी बनवून घेते आणि पटकन दोन तीनच भाकरी करायच्या, जास्त काय करायच्या नाही आहेत. चपात्या शिल्लक आहेत सकाळच्या, ते श्रवणला ना चपाती आवडते त्याच्यामुळे त्याच्यासाठी चपाती ठेवून द्यायला लागते किंवा भाकरी त्याला म्हणजे क कमीच आवडते. तांदळाची भाकरी असेल तर खातो, पण ज्वारीची वगैरे तर अजिबात नाही खात, म्हणजे घे ताटातच नाही घेत, आवडतच नाही अजिबात. त्याच्यामुळे ज्वारीची भाकरी फक्त आम्हाला दीक्षूला चालते पण त्याला नाही चालत, त्याच्यामुळे आत्ता मी त्याच्यासाठी चपाती करीन. दोन चपात्यांचं ना पीठ मी ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये, तर ते करून त्याला चपाती आणि आमच्यासाठी भाकरी. तर अशा दोन तीन भाकरी, फक्त तीनच करणार आहे. आणि बस बाकीच्या मग बाकी जी कामं आहेत ती मी करते. साईड बाय साईड भाज्या ज्या आहेत त्या फ्रीजमध्ये मी ठेवून देईन आणि उद्या मी त्या निवडून वगैरे ठेवीन. भाज्या भरपूर आहेत त्याच्यामुळे त्या निवडायला आता तरच रात्र झाली आणि वेळ नाही आहे.
तर आणि ना मग याला पण जाऊन आली आहे मुंबईला, तर तिकडनं मी काय काय आणलं तर तो एक व्हिडिओ मी सेपरेट बनवीन, तिकडनं काय काय खरेदी म्हणजे जे कपडे आणलेत ना तर ते. तर कुठेतरी जायची तयारी चालू आहे आमची आणि ती पण मी तुमच्यासोबत शेअर करेन, तयारी काय काय करेन ते. अजून वेळ आहे म्हणून मी दाखवत नाही आहे, पण ते पण दाखवीन लवकरच. तर चला इथे भाकरी घेते पटकन करून आणि नंतर तुम्हाला परत दाखवतेच काय काय करते ते.
हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मागे बघू शकता तुम्ही तयारी झाली आहे म्हणजे जेवणाची. आज मस्त दोन भाज्या एकदम रेस्टॉरंट स्टाईल बनवणार आहे. तर इथे मी काय काय केलं ते तयारी तुम्हाला. इथे ना मी ग्रेव्हीसाठी कांदा आणि टोमॅटो ठेवलं तव्यावरती, ते मऊ होऊन देणार आहे. नंतर मी काय काय टाकते ते सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर मी इथे घेतली आहे पालक ब्लांच करून घेतली आहे, थंड पाण्यामध्ये ठेवली आहे. तर चपातीचं पीठ ठेवते भिजवून आणि ग्रेव्ही थंड करत ठेवते, म्हणजे हा जे ग्रेव्हीसाठी लागणार आहे तर ते थंड करत फॅन खाली ठेवते, म्हणजे थंड झालं की मिक्सरवरती फिरवायला बरं पडतं. त्याच्यात काय काय टाकते ते दाखवते. नेहमीप्रमाणेच आहे जे रेस्टॉरंट स्टाईल भाजीला जी आपण ग्रेव्ही बनवतो, मी नेहमी तुमच्यासोबत शेअर पण करते. पण आजचं जेवण चांगलं बनवायला घेतलं, गार्लिक ब्रेड पण बनवणार आहे, तर म्हणून मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे आणि का करणार आहे ते पण सांगणार आहे.
तर आजच्या ह्या दोन भाज्या पनीर पालक आणि ही मिक्स व्हेज बनवणार आहे मी, अगदी रेस्टॉरंट स्टाईल खूप छान झालेला. त्याच्यासोबत बनवणार आहे नान आणि तंदूर नान आणि त्याच्यानंतर स्टार्टरला बनव बनवणार आहे गार्लिक ब्रेड. तर गार्लिक ब्रेड तर ब्रेड मी विकत आणला आहे, म्हणजे ब्रेड जो असतो तो, आणि मग त्याला बाकीचं जे आपल्याला असेंबल करायचं असतं तर ते मी दाखवतेच आहे पुढे जाऊन, तर ते मी करणार आहे. आणि मस्तपैकी छानसं जेवण आज करायला घेतलं आहे. कारण आहे ना याच्यामध्ये बघा काय काय टाकलं आहे, पालकमध्ये टाकले, जिरं टाकलं आहे आणि हिरवी मिरची घातली आहे, काजू घातलेत मी याच्यामध्ये, आलं आणि लसूण जर तुमच्याकडे पेस्ट नसेल तर याच्यामध्ये आलं आणि लसूण पण तुम्ही घालू शकता. तर याची आपण प्युरी करून घेऊ मिक्सरवरती आणि तोपर्यंत प्युरी तर केली आहे मी. आता इथे मी घेतले फोडणी, तर फोडणीला घेतले आलं लसूण ठेचून, कांदा घेतला आहे बारीक चिरलेला आणि याच्यामध्ये घालणार आहे मी टोमॅटो. कांद्याचा कलर थोडासा होऊन देईन, नंतर टोमॅटो घालीन आणि टोमॅटो आणि घातल्यानंतर मीठ टाकणार याच्यामध्ये आणि मग मसाले आपल्याला मिक्स करायचे आहेत. तर आपल्याला भाजी लाल करायची नाही आहे, ग्रीन ठेवायची, म्हणून मी ग्री मिरची घातली आहे की जेणेकरून ना आपल्याला मसाल्याचा म्हणजे लाल मसाल्याचा वापर कमी करता येईल त्याच्यासाठी. तर मीठ टाकलं आणि ना आता मीठ टाकल्याबरोबर कांदा आणि टोमॅटो एकदम मऊ होतात, मस्त मॅश होतात. हे बघा इकडे जसं झा झालं, झाकण घातलं तर लगेचच अजून जास्त लवकर होतात. तर इथे मी कमी कमी मसाला टाकला आहे, लाल मसाला, त्याच्यानंतर धणा पावडर घातली, हळद घातली, इथे किचन किंग मसाला घातला आहे थोडासा, एक थोडासा फ्लेवर येतो चांगला म्हणून. आणि त्याच्यानंतर मी हे चांगले परतून घेणारे मसाले, एकदम वास ना त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. त्याच्यानंतर इथे घातले दही. तर दही ना मी आज फेटलं नाही आहे, पण तुम्ही घालताना फेटून घाला किंवा मग तसंच जर घातलं तर एवढं हलवत राहायला लागेल तुम्हाला की मोठा गॅस करून ते पूर्ण एकदम त्याच्या अशा टिकळ्या टिकळ्या म्हणजे असं ते फुटलं नाही पाहिजे दही, तर म्हणून ते कंटिन्यू असं तुम्हाला चमचा हलवत राहायला लागतो सतत. तर इथे टाकली. त्याच्यानंतर जी आपण प्युरी करून घेतली आहे पालकची, तर ती घातली आणि मस्त ह्या भाजीचा कलर येतो एकदम मस्त ग्रीन ग्रीन. तर बघा हे सगळं मिक्स करणार आहे. याच्यामध्ये लास्टला मी थोडीशी साखर आणि नंतर त्याच्यामध्ये ना क्रीम घालणार आहे. तर या भाजीला तर थोडंसं झाकण ठेवणार आहे आणि थोडीशी शिजून देणार आहे, जेणेकरून मसाले आणि जी ही प्युरी आपली पालकची आहे ती दोघां दोघे मस्त एकजीव झाले पाहिजेत ना, तर अशी. तर भाजी ठेवली आहे मी झाकण घालून बाजूला आणि तोपर्यंत मी इथे घेतले दुसऱ्या भाजीची तयारी करायला. भाज्या मी कट करून घेतल्यात ऑलरेडी. तर याच्यामध्ये ना बटाट्याचे क्यूब आहेत, गाजर आहे आणि शिमला मिरची आहे, फ्लावर आहे, मटार पण घालणार आहे याच्यामध्ये. हे सगळं मी फ्राय करून घेते. तुम्ही ना एक एक करून डीप फ्राय पण करू शकता. मी कमी म्हणजे तेलावरती पण फ्रायच करून घेतलेत, कारण ना आणि मोठा गॅस ठेवायचा आहे, छोट्या गॅसवर नाही करायचं हे सगळं. मोठ्या गॅसवर केलं तर तुमच्या भाज्यांचा कलर जसाच्या तसा राहील आणि बाहेरून असं मस्त क्रंच येईल, पण आतमध्ये सॉफ्ट राहतील आणि शिजतील पण चांगल्या. तर अशा टाईपमध्ये तर इथे ही पण भाजी झाली आहे माझी रेडी पालकची. याच्यामध्ये मी पनीर घेतलं आहे फ्राय करून घेतलेला शॅलो फ्राय पनीर टाकलं आहे. तुम्ही तसेच पांढरे तुम्हाला आवडत असेल तर तसे पण टाकू शकता पनीरचे तुकडे. तर चला पनीर मिक्स केला भाजीमध्ये, पनीर पालक झाली आहे मस्त आणि खूप टेस्टी झालेली आहे भाजी, अगदी हॉटेलपेक्षाही भारी, एकदम मस्त, एकदम टेस्ट छान आलेली. त्याच्यामध्ये मी क्रीम घातली आहे. क्रीम म्हणजे घरातली जी माझी साय असते, मी नेहमीच तुम्हाला सांगते, मी विकत क्रीम काय आण आणत नाही. मी माझ्या घरामध्ये जी दुधावरची साय असते तीच फेटून घालते. दूध मी म्हशीचं आमच्याकडे दूध येतं, म्हणजे गोकुळ दूध घेते, त्याच्यामुळे त्याला साय पण भरपूर व्यवस्थित असते. तीच साय मी जेव्हा मला भाज्या अशा करायच्या तेव्हा मी त्याच सायीचा उप उपयोग करते की म्हणजे बाहेरून आणण्यापेक्षा हे कधीतरी आपण भाज्या करतो अशा, तर ते चा चांगली पण होते आपली घरातली साय असते ती. तर इथे पण मी लस लसूण आलं लसणाची पेस्ट घातली सगळ्यात अगोदर आणि जी मी तुम्हाला ही ग्रेव्ही दाखवलेली आहे टोमॅटो कांद्याची, तर ती मी घातली याच्यामध्ये. ही बनवायला घेतली मिक्स व्हेज आणि बस ही चांगली मस्त फ तेलावरती परतून घ्यायची ग्रेव्ही. याच्यामध्ये घालणारे मसाले, तर लाल तिखट मसाला जो घरगुती येतो, धणा पावडर, हळद, किचन किंग मसाला घालणार याच्यामध्ये. आणि थोडासा जर तुमच्या घरामध्ये असेल केलेला तर घरगुती गरम मसाला पण घातला तरीही चालतो, तर तो पण मी लास्टला एकदम घालेन, आता नाही घातला आहे. मीठ घातलं याच्यामध्ये की ग्रेव्ही आपली चांगली शिजली गेली पाहिजे. लगेचच मीठ टाकून द्यायचं याच्यामध्ये आणि बस झाकण ठेवायचं आहे. ग ग्रेव्हीला चांगला असा मस्त तेल सुटेपर्यंत. बघा झाकण घातलेलं तेल सुटलं आहे बाजूनी आणि याच्यामध्ये मी परत घातले दही. आणि दह्याशिवाय ना ह्या भाज्यांना अशी टेस्ट येत नाही. दही घातलं की आपल्याला परत मोठ्या गॅसवर चांगली उकळी येईपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. एकदम चमचा अजिबात काढायचा नाही, कंटिन्यू हलवायचं आहे की आपली ग्रेव्ही आणि दही एकदम मस्तपैकी मिक्स झाले पाहिजेत दोन्ही पण, वेगवेगळ्या अशा फुटली गेली नाही पाहिजे ग्रेव्ही. तर त्यासाठी तर बस मस्त झालं आहे ते तयार. आणि मग याच्यामध्ये घातल्यात मी भाज्या. तर ह्या सगळ्या भाज्या मिक्स करून ऑलरेडी ठेवल्या होत्या, फ्राय करून ठेवलेल्या, तर त्या टाकल्यात. आणि बस याच्यामध्ये पाणी तुम्हाला घालू शकता, जसं की तुम्हाला किती जाडसर क करायची आहे किंवा म्हणजे कशी पाहिजे ना, तर त्याप्रमाणे. एकदम पातळ तर ना नसते ही भाजी, तर आपल्याला साधारण ग्रेव्ही अशी जाडसर अशी आली पाहिजे. तर ह्या टाईपमध्ये आपल्याला टाकायचं याच्यामध्ये पाणी. कसुरी मेथी घातली मी याच्यामध्ये. आणि जे मिक्सरचं भांडं होतं ज्याच्यामध्ये मी ग्रेव्ही केली होती तेच भांडं मी फक्त पाणी त्याच्यामध्ये टाकून आणि रिन्स करून भाजीमध्ये घातले. तेवढं पाणी पुरेसं आहे असं मला वाटलं आणि गरज नाही आहे. साखर घातली आहे थोडीशी किंचित साखरेशिवाय, कारण दही असतं मग त्याच्यामुळे बॅलन्स होण्यासाठी साखर जरुरी आहे. तर इथे घेतलेत गार्लिक ब्रेड करायला, हे मी मायक्रोवेव्ह करणार आहे. तर त्याच्याच ट्रेमध्ये मी डायरेक्ट करते. इथे गार्लिक ब्रेड मी लावला आहे आणि गार्लिक ब्रेड मी विकतच आणलं आहे, गार्लिक सॉरी गार्लिक बटर लावलं आहे आणि ब्रेड तर विकत आणलेत आणि गार्लिक बटर पण मी रेडीमेड मागवलं आहे. कारण एवढं सगळं करता करता मग ते पण सगळंच करत जर बसलं, मला ब्रेड पण बनवता येतात, कधीतरी मी पक्का शेअर करीन पाव आणि लादी पाव आणि हे ब्रेड कसे बनवायचे ते. तर चला इथे ना मी चीज टाकलं आहे, मोझरेला चीज जो येतो तो गार्लिक ब्रेड लावला आहे, त्याच्यानंतर तो चीज घातल्यावरून आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सीझनिंग. सीझनिंगमध्ये ऑरेगानो असेल तर ते टाका किंवा चिली फ्लेक्स ऑरेगानो हेच मी टाकणार आहे आता इथे. आणि मिरीपूड वगैरे असेल तुम्हाला एक्स्ट्रा आवडत असेल थोडंसं तिखट वगैरे तर ते पण घालू शकता, पण हे एवढं भरपूर होतं ऑरेगानो आणि चिली फ्लेक्स. तर हे मस्तपैकी त्याच्यावरती सगळ्या ब्रेडवरती मी टाकून घेतले आणि मी हे मायक्रोवेव्ह करीन एक दहा मिनिट आणि मस्त ते ना खालून असं कुरकुरीत होतील. तर आज आहे माझ्या मुलीचा बड्डे, म्हणजे दीक्षूचा बड्डे आहे. ॲक्च्युली बड्डे आहे उद्या म्हणजे चौदा तारखेला, पण रात्री बारानंतर सेलिब्रेट करतो आहे आम्ही.
चल दीक्षू केक काप.
तर नेहमीच माझे हे
केक मस्त आहे.
दिरांची मुलं येतात, म्हणजे दीदी येते आमची आणि हर्ष येतो, तुम्हाला माहिती आहे खूप वेळा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ते दोघे जण येतात इकडे आणि आम्ही काय खूप मोठ्या प्रमाणात नाही, घरातल्या घरातच आपला एक celebrate करतो birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear the.
तर तिचा बड्डे आणि म्हणूनच मी मुलांसाठी हे खास जेवण बनवलं होतं.
तर चला, बड्डे सेलिब्रेशन तर झालेलं आहे. मुलांना तेवढीच मजा असते बस, बाकी काय नाही. छोटासा एक केक आणला होता, त्यांनीच दोघांनी घेऊन आले होते, हर्ष आणि दीदी. आणि इथे एकमेकांना केक वगैरे भरून झालं आहे आणि सगळं झालं आहे. रात्रीचे वाजलेत पण किती, एक वाजले आता. आणि चला, हा हा व्हिडिओमध्ये मी दोन रेसिपी छानशा शेअर केल्या तुमच्यासोबत. व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून आपल्या गोडशा फॅमिलीचा हिस्सा व्हा. परत भेटूच छानशा व्हिडिओसोबत, नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.